नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. ही मालिका स्टार प्रवाहावरील उत्कृष्ट मालिका असून प्रेक्षकांचा या मालिकेला भरपूर प्रतिसाद दिसत आहे. मालिकेमध्ये जीवा आणि नंदिनीच्या लग्नामुळे काव्याच्या मनावर प्रचंड मोठा आघात झाला आहे. काव्या ही नंदिनी आणि जीवाला समजावूनही देते, परंतु तिची ही बाजू कोणीच ऐकून घ्यायला तयार नाहीत आणि म्हणूनच काव्या ही पार्थकडे हात जोडून विनंती करताना दिसत आहे. या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहू शकतो की काव्याची आता प्रचंड चिडचिड होत आहे आणि या चिडचिडीमुळे ती सर्व वस्तूची तोडफोड करताना दिसत आहे. नंतर डोकं थंड व्हावं म्हणून बाथरूममधील शॉवर खाली दिसत आहे. तेव्हा काव्याची झालेली ही अवस्था पाहून पार्थला देखील मोठा धक्का बसतो. तेव्हा काव्या ही पार्थकडे हात जोडून विनंती करताना दिसते की पार्थ, आपण घेऊन टाकूया घटस्फोट. नुकतंच झालंय आपल्या या घटस्फोटामुळे सगळ्यांना फायदा होणार आहे, सगळे सुटणार आहेत, यातून सगळे खुश होणार आहेत. पार्थ ऐक माझं, आपण घटस्फोट घेऊया टाकूया. तेव्हा काव्याचं हे बोलणं ऐकून पार्थ तिच्याकडे पाहत राहतो. त्यामुळे आता पार्थ तरी काव्याची बाजू समजून घेणार का, घटस्फोट घेण्याचा निर्णय घेणार का, हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो, या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.